रामगोपाल देवरा जे अतिरिक्त मुख्य सचिव होते यांच्या जी कमिटी होती, ह्या दोन्ही कमिटीचं जे काही कार्यकक्ष आहे त्या कार्यकक्षेमध्ये निजाम संस्थांचे दस्तावेज, त्या काळातले राष्ट्रीय दस्तावेज, निजामाने केलेले करार, निजाम सरकारच्या काळातील महसूल नोंदी, अशा पद्धतीने सगळ्या कागदपत्राचा त्यांनी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांनी त्या ठिकाणी अभ्यास केला. पूर्वी जे 12 पुरावे होते फक्त, ते 44 पर्यंत पुरावे देऊन ज्या कुणबी बांधवांना आपली कुणबी नोंद शोधायची त्यांच्यासाठी ते उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याप्रमाणे मराठवाड्यामध्ये 46,000 कुणबी नोंदी मिळाल्या. न्यायमूर्ती संदीप शिंदे कमिटीपूर्वी मराठवाड्यामध्ये कुणबी प्रमाणपत्रच मिळत नव्हतं. विदर्भ असेल, वऱ्हाड असेल, पंजाबराव देशमुखामुळं त्या भागामध्ये प्रचंड मोठं काम झालं. खानदेश असेल किंवा उर्वरित महाराष्ट्र ज्याला त्या काळातला ब्रिटिश स्टेट म्हणतो आपण, त्यामध्ये कुणबी प्रमाणपत्र मिळणं हे रेग्युलर प्रोसेस आहे. 1967 पूर्वीचा जो मानव दिनांक आहे त्यापूर्वीचे तुमच्याकडे पुरावे असतील, तुम्ही रक्ताची वंशावळ सिद्ध करू शकत असाल, तुमच्या नात्यामध्ये कोणी कुणबी असेल तर तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र मिळतंच. मराठवाड्यामध्ये ही प्रक्रियाच नव्हती. ती तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आणि ती त्यांनी नेमलेल्या न्यायमूर्ती शिंदे कमिटीमुळे ती मराठवाड्यामध्ये चालू झाली आणि 46,000 नोंदी मिळाल्या. त्यातून 2,39,000 प्रमाणपत्र हे वितरित झाले. पण व्हॅलिडिटी किती लोकांची झाली? फक्त 8,300 लोकांची. म्हणजे संपूर्ण मराठवाड्यामध्ये, आणि व्हॅलिडिटी असेल तरच तुम्ही त्या जातीचा उपयोग करू शकता ओबीसीमध्ये. जसं कुणब्याला 83 क्रमांक आहे, मराठ्याला असायचा संबंध नाही. कारण वारंवार जे आता आमचे सहकारी भानुशांनी सांगितलं, अण्णासाहेब पाटलापासून जे आंदोलन चालू आहे, आता 2/9ला शेवटी ज्या विखे पाटलाने आमचं आंदोलन बुडवायचं त्या ठिकाणी ठेका घेतला असल्यासारखं मराठ्यांचं आंदोलन त्यांनी मोडीत काढायचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. तर 2/9 पर्यंत जितक्याही नोंदी मिळाल्या मराठवाड्यामध्ये, त्याच्या बाहेर जाऊन आता या 2/9च्या जी आर काहीच मिळणार नाही. कारण जो कुणबी आहे, हुकून चुकून ते डॉक्युमेंट जर चुकीचे असतील तर त्यांनी ते दुरुस्त करायचे आणि त्या प्रमाणपत्रासाठी अर्ज करायचा, अशी मोहीम आहे. पण यात पुन्हा फरक असा आहे, न्यायमूर्ती संदीप शिंदे कमिटीनं स्वतःहून काम केलं होतं. आता कसं आहे, तहसीलला अर्ज करायचा, तहसीलला अर्ज केल्यानंतर तहसीलदार तो अर्ज 2/9ला जी त्रिसदस्यीय कमिटी नेमली, ग्रामविस्तार अधिकारी, कृषी अधिकारी, महसुली अधिकारी त्यांच्याकडे पाठवायचा आणि ते गावामध्ये गृह चौकशी करतील, कुणब्याचे रक्तनाते आहेत का, संबंधित काय सगळं त्यामध्ये ते बघतील, जाहीर पंचनामा करतील आणि परत तो अर्ज तहसीललाच पाठवतील.
तहसीलला गेल्यानंतर वंशावळ कमिटी जी तहसीलमध्ये जी इस्टॅब्लिश करते रिलेशनशिप, ब्लड रिलेशनशिप, ती वंशावळ कमिटी त्या अर्जावर विचार करून वंशावळ सिद्ध होते काही बघेल आणि त्यानंतर हे SDO कडे जाईल आणि मग ते योग्य वाटलं तर प्रसंगी SDO हरकती मागवल, सूचनाही मागवल, ऑनलाईनही ते सूचना मागवतात आणि त्यानंतर प्रमाणपत्र दिलं जाईल. आमचं यामध्ये जाहीर आरोप आहे की राधाकृष्ण विखे पाटलांनी मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे. हा काही नवीन कायदा नाही. 1967चा कायदा जो आहे तो ज्या ज्या समाज घटकांना जात प्रमाणपत्र काढायचंय, मग ते आमचे SC बांधव असतील, ST बांधव असतील किंवा OBC मध्ये ज्या नोटिफाईड जाती आहेत त्या सगळ्यासाठीच ती प्रोसेस आहे. आणि त्याचं सगळ्यात महत्वाचं काय आहे, ज्या जाती ह्या नोटिफाईड आहेत OBC मध्ये सुद्धा त्यांना क्रमांक दिलेले आहेत. त्या क्रमांकाच्या बाहेरची कुठली जात असेल तर त्यासाठी अर्जच करू शकत नाही. त्यामुळे मराठवाड्यातला जो मेजर समाज आहे यासाठी साधा अर्जही करू शकत नाही, कारण मराठ्याला क्रमांक नाही आणि ते ऑनलाईन भरायचं तुम्हाला क्रमांक टाकावा लागतो, तो क्रमांकच नाही मराठ्याला, त्यामुळे मराठी यादी याचा संबंध नाही. हे आणि सर्वोच्च न्यायालय असेल, विविध न्यायालय असेल, यांनी मराठा आणि कुणबी एक जात आहे असं कधीच म्हणलेलं नाही. आमची ती प्राधान्याने मागणी होती आंदोलनामध्ये की मराठा आणि कुणबी एकच आहेत. मराठवाड्यामध्ये निजाम स्टेटमध्ये जेवढे मराठी होते ते सगळे अदर बॅकवर्ड क्लास गटातलेच आहेत, म्हणून यांना आरक्षण द्या ही मागणी होती. परंतु विखे पाटलानं आझाद मैदानावर समाजाची फसवणूक केली, सरसकट मराठ्याला आरक्षण दिलं, सगळ्याला मिळेल असं सांगितलं. पण गेल्या 3-4 दिवसांपासून सातत्यानं राज्याचे मुख्यमंत्री असतील, महसूल मंत्री असतील, हे सांगतायत की ज्यांची खरी नोंद आहे, ज्यांच्याकडं खरे पुरावे आहेत आणि रक्तनात्याप्रमाणे ते सिद्ध करू शकतात, तेवढ्यालाच कुणबी प्रमाणपत्र मिळेल. आणि काम तर शिंदे समितीने केलेलंच आहे. 8300 व्हॅलिड आहेत, मग बाकीच्या मराठ्याचं काय? ज्यांच्याकडे वंशावळ सिद्धच होऊ शकत नाही अशा मराठ्याचं काय? म्हणून मी विखे पाटलाला आवाहन केलं होतं की मी मराठा आहे, माझी कुठेही वंशावळ प्रस्थापित होत नाही, माझ्या ब्लड रिलेशनमध्ये कुणीही कुणबी नाही, त्यामुळे मला त्यामध्ये अर्जही करता येत नाही. तुम्ही जर म्हणताय सगळ्या मराठ्याला दिलं तर माझ्यासारख्या मराठ्यांचं काय? तुम्ही मला कसं प्रमाणपत्र देणार आहे हे तुम्ही सांगा आणि त्यासाठी आम्हाला चर्चेला बोलवा. परंतु दुर्दैवानं आणखीनही विखे पाटलाबरोबर वारंवार संपर्क साधून त्यांनी आम्हाला चर्चेला बोलवलं नाही. सातत्याने ते टीव्हीवर सांगतायत की जर माझ्यावर कोणी चर्चेला यायला तयार असेल, मी चर्चा करायला तयार आहे, सुधारणा करायला तयार आहे. पण आमच्या मराठ्याच तुम्ही काही सॉल्व्ह केलं नाही, म्हणून आम्ही त्यांना सातत्याने विनंती करतोय की तुम्ही आम्हाला चर्चेला वेळ द्या. त्याच पद्धतीने लातूरला परवा छगन
पासून तर आजपर्यंत मराठा समाज आरक्षणासाठी लढतो आहे.
परंतु आजपर्यंत मराठा समाजाला काय मिळालं, अगदी 2 सप्टेंबरच्या GR पर्यंत मराठा समाजाला काय मिळालं आणि काय मिळणं अपेक्षित आहे आणि त्यासाठी काय करणं अपेक्षित आहे, या दृष्टिकोनातून डॉक्टर संजय लाखे पाटील, मी आणि अजून बरेच संयोजक मंडळी, ते नावं सांगतील सगळे संयोजकांमध्ये, तर 100 ते 150 जवळपास अभ्यासक, विचारवंत, विविध संघटनांचे प्रतिनिधी, जे 30, 40, 50 वर्षापासून मराठा आरक्षणासाठी काम करतायत, अशा सर्व मान्यवरांना एकत्रित करून एक मराठा आरक्षण सिंहावलोकन गोलमेज परिषद
राऊंड टेबल कॉन्फरन्स.
18 सप्टेंबरला राणा मंगल कार्यालय, राणाजी मंगल कार्यालय.
राणाजी. सप्टेंबर.
हा, 18 सप्टेंबर, परवाच 18 सप्टेंबर सकाळी 11 ते 4 या वेळात राणाजी मंगल कार्यालय, TV centre, CIDCO, Chhatrapati Sambhajinagar या ठिकाणी निमंत्रितांची 100 ते 150 लोक निमंत्रित करणार आहोत, जे खरंच त्याचा अभ्यास केलेला आहे, वकील मंडळी आहेत, संघटनांचे प्रतिनिधी आहेत, ज्यांनी 40-50 वर्ष काम केलेलं आहे. तर ही परिषद आम्ही घेतो आहोत. याचा उद्देश एकच आहे की सध्या ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात विविध प्रकारची आंदोलनं झाली, परंतु त्यातून सरकारनं या 2 सप्टेंबरच्या GR पर्यंत फसवलेलंच आहे मराठा समाजाला आणि त्या अनुषंगानं आता त्यातून काय करता येईल यासाठी हे विचारमंथन होणार आहे, सिंहावलोकन होणार आहे. त्यासाठीच ही गोलमेज परिषद आम्ही आयोजित केलेली आहे. डॉक्टर संजय लाखे पाटील असतील, राजेंद्र कोंढरे असतील, सौरभ खेडेकर असतील, विनोद पाटील असतील, प्रवीण गायकवाड असतील, अशी सर्व मंडळी, तर अभिजित देशमुख आहेत. नाही, हे सर्व संयोजकांमध्ये आहेत. संयोजकांची
येणार आहेतच, संयोजक सुद्धा आहेत.
संयोजक आहे, हे संयोजकांमध्ये आहेत.
विनोद पाटील, प्रवीण गायकवाड.
एक मिनिट, मी नावं सांगतो सगळी आपल्याला. डॉक्टर संजय लाखे पाटील, राजेंद्र कोंढरे, डॉक्टर शिवानंद भानुसे, विनोद पाटील, डॉक्टर राजेंद्र दाते पाटील, सौरभ पुरुषोत्तम खेडेकर, अंकुश कदम मुंबई.
पुरुषोत्तम खेडेकर नाही.
नाही, सौरभ खेडेकर आहेत ते, त्यांना निमंत्रित, हे आम्ही संयोजक आहोत, निमंत्रित केले सगळ्यांना. कोळसे पाटलांपासून तर सगळ्यांनाच आपण निमंत्रित केले, पण संयोजकांमध्ये डॉक्टर रमेश तारक आहेत, दिनेश फलके, अभिजित देशमुख, करण गायकर, ॲडव्होकेट सुवर्णा मोहिते, योगेश शेळके, उद्धव घोडके, डॉक्टर उद्धव घोडके, हे सर्व संयोजक आहेत आणि जवळपास 100 ते 150 मान्यवरांना निमंत्रित केलं आहे.
मेन मेन कोण आहे?
निमंत्रित काय?
कोण आहे? कोळसे पाटील आहेत का? बी कोळसे पाटील.
हा, कोळसे पाटलांना निमंत्रित केले. हो म्हटलेत, जमलं तर सांगतो म्हटलेत कन्फर्म, पण हो म्हटले, बरोबर आहे ना?
कन्फर्म झाले का? कन्फर्म झालेले कोण कोण आहे? कन्फर्म झाले.
ज्यांच्याशी बोललोय ते सगळ्यांनी कन्फर्म केले, तुम्हाला नावही सांगितले. संयोजक, आज संयोजक जे आहेत त्यांचे नावं सांगितले.
हे सगळे संयोजक त्या त्या मान्यवरांना बोलतायत. असे निमंत्रित 100 ते 150 लोक होतील.
100 ते 150 पैकी बी कोळसे पाटलासारखे अजून कोण कोण आहे?
याच्यात का?
एक मिनिट.
हा.
प्रवीण गायकवाड आहेत.
हा, प्रवीण गायकवाड.
राजेंद्र कोंडरे आहेत. डॉक्टर भानुशे आहेत, मी राजेंद्र दाते पाटील आहे, किशोर चव्हाण आहे, डॉक्टर घोडके आहे.
जरांगे पाटील नाही.
दिनांक 18 तारखेला, दिनांक 18 तारखेला येत्या 11 वाजल्यापासून संपेपर्यंत सिडको हडको TV सेंटरच्या जवळ जे राणाजी मंगल कार्यालय आहे तिथे दिवसभर मराठा आरक्षण सिंहावलोकन निमंत्रिताची जे निमंत्रित आहेत तेवढ्यासाठीच स्पेशली राज्यस्तरीय गोलमेज परिषद, ज्याला राऊंड टेबल कॉन्फरन्स म्हणतो, ही गेल्या अनेक वर्षात आपण पहिल्यांदा या ठिकाणी घेतोय. आणि ह्या परिषदेसाठी मराठा समाजामध्ये सातत्यानं काम करत असलेले प्रवीण गायकवाड असो, राजेंद्र कोंडरे असो, कोळसे पाटील असो, असे निमंत्रित आमचे जवळपास 150 समाजसेवक, समाजामध्ये काम करणारे, याचिकाकर्ते, समन्वयक, वकील ज्यांचा अभ्यास आहे अशांना बोलवलं. आणि उद्देश हा आहे की 2/9/2025च्या शासन आदेशाने सुद्धा नेमकं मराठा समाजाला काय दिलं, जे आम्हाला दिसतंय की 2023ला न्यायमूर्ती शिंदे कमिटी नेमल्यानंतर त्या कमिटीनं जवळपास 3 कोटी डॉक्युमेंटचं प्रमाणीकरण केलं, स्कॅनिंग केलं.